अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा श्री गणेशाय नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी अवतार झाला मानुषी भक्त जन तारावया ऐक भक्ता नामधारका अंबरीषा कार विष्णुदेखा अंगकारिले अवतार एका मानुषी नाना रूप घेतसे मत्स्य कुर्म वराह देख नराचा देह सिंहाचे मुख वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्राह्मण क्षेत्र कर्मी दशरथाचे कुळी जन्म प्रख्यात अवतार श्रीराम राजा होनी मागुती जन्म गौळिया घरी गुरे राखी वस्रे फेडून झाला नग्न बौद्ध रूपी झाला आपण हो कलंकी अवतार जाण तुरुंगरूड काय आवडी नाना प्रकार नाना वेश, अवतार धरी ऋषिकेश तारावया भक्तजनास हनन करावया द्वारपारांती झाला कली अज्ञान लोक ब्राह्मण कुळी आचारहीन प्रबळी वर्तती महिमा कलियुगी भक्तजन तार्थ अवतार धरी श्री गुरुनाथ सगराकारणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी तैसे एक विप्रवनिता आराधी श्री दत्ता, तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा पीठा पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तम वंशी आपस्तंब शाखेशी नाम आपळ राजा जान तयाची भार्या सुमता असे आचार पतिर्वता, अतिथी आणि अभ्यंगता पूजा करी भावे, ऐसे असता वर्तमानी पती सेवा एकमणी अतिथी पूजा सगुनी निरंतर करीतसे वर्तता ऐसे एके दिवशी आला दत्त अथिती वेशी श्राद्ध होते अमावस्येशी विप्रा घरी तै देका न जेविता ब्राह्मण घरी दत्ता भिक्षा घाली देणारी दत्ता साक्षात्कारी प्रसन्न झाला तै वेळी त्रैमूर्तीचे रूप घेऊनी स्वरूप दाविले अति गहनी नमस्कारी व्रता मनोभावे दत्तात्रय म्हणे जे जे वासना तुझे मानसी पावसी त्वरित म्हणतसे स्वामींचे वचन विप्रवनिता करी चिंतन करत्य जोडून नाना परिस्तवेनिया मणे जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता माझे मणी असे जे आर्ता पुर्वावी ते देवराया तू कृपाळू सर्वाभूती वेद पुराणे वाखानिती केवी वर्णावी तुझी कीर्ती भक्तवत्सला कृपानिधी मिथ्या मिथ्यानो तुझा बोल जे का ध्रुवासी दिदले पद अढळ बिभीषणासी लंकास्थळ देऊनी राज्य समर्पिले भक्त जना तू आधार तया लागी धरिसी अवतार प्रीद असे चराचर चौदा भुवना माझारी आता माते वर देसी वासना असे माझे माणसी न व्हावे अन्यथा बोलासी कृपाणिथी देवराया माझे मणीची वासना पूर्वावी जगज्जीवना अनाथ रक्षका नारायणा म्हणून चरणा ऐकोनी तेचे करुणावचन संतोषला त्रयमूर्ती आपण करधरिला आश्वासोन सांगजननी म्हणत असे तव बोलली प्रतिप्रता स्वामी ते निरोपिले आता जननी नाम मज ठेविता करा निर्धार मज पुत्र झाले बहुत नवेत स्थिर उपजत मृत जे वाचले आता असत अक्षहीन पादहीन योग्य झाले नाहीत कोणी काय करावे मूर्ख प्राणी असोनी नसती येणे गुणी पुत्रावीन काय जन्म वा पुत्र पुत्रमच ऐसा ज्ञानवंत पुराण पुरुषा जगत वंद्य वेद सदृषा तुम्हा सारिका दातारा ऐकोनी तियेचे वचन प्रसन्न झाला दत्त आपण पुढे असे कार्यकारण दीक्षार्थ भक्तजनांशी तापसी म्हणे तियेसी पुत्र होईल परियेसी उद्धरिले तुझे वंशासी ख्यातिवंत कलियुगी असावे तुम्ही त्याचे बोली एरवी तुम्हा जवळी ज्ञानमार्गी मार्गी तुमचे बळीन्य हरिल तुके सांगोणी तापसी अदृश्य झाला परियेसी विस्मय करीतसे विप्रवनिता विप्रवणिता वेळी विस्मय करोनी मनात पतीसी सांगे वृत्तांत दोघे हर्षे निर्भर होत म्हणती दत्तात्रय होईल माध्यान्य समयी अतिथी काळी दत्त येता ती तये वेळी विमुख न होता तये काळी भिक्षा मात्र घालिजे दत्तात्रयाचे स्थान माहूर करवीर क्षेत्र खूण तयाचा वास सदा जाण पांचाळेश्वर नगरात नाना वेश भिक्षुकरूप दत्ता येती साक्षेप न पुसता मज निरोप भिक्षा घाली म्हणतसे विप्रश्री म्हणे पतीसी आजी अवज्ञा केली तुम्हासी ब्राह्मण न जेवता आपण त्यासी भिक्षा घातली म्हणतसे ऐकोनी सतीचा बोला विप्रमणी संतोषला म्हणे पतिवते लाभ झाला पितर माझे तृप्त झाले करावे कर्म पितरांच्या नामी सर्म पावे विष्णू सी आम्ही साक्षात्कारे कारे येऊनी स्वामी भिक्षा केली आम्हा घरी कृतार्थ झाले पितृगण समस्त निर्धारे झाले स्वर्गस्थ साक्षात विष्णू भेटले दत्त त्रयमूर्ती अवतार धन्य तुझी माता पिता जे वर लादली आता पुत्र होईल निभ्रांता न धरी चिंता मानसी, हर्षे निर्भर होनी, राहिली दोघे होती जाली गर्भिणी विप्रश्री परियेसा ऐसे नव मास क्रमोनी प्रसूत झाली शुभदिनी विप्रे स्नान करुणी केले जातक कर्मतये वेळी मिळोनी समस्त विप्रकुळी जातक वर्तविती तये वेळी म्हणती तपस्वी होईल बळी दीक्षा करता जगद म्हणती माता पिता हो का आमचा कुळ उद्धारिता आम्हावर दिदला दत्ता म्हणून देठे विती तया नाव श्रीपाद म्हणून कारण नाम ठेवित तो ब्राह्मण अवतार केला त्रैमूर्ती आपण भक्तजन तारावया वर्तत असता त्याचे घरी झाली सात वर्षे पुरी मौजी बंदन ते अवसरी करिता झाला द्विजोत्तम बांधिता मौजी ब्रह्मचारी मनता झाला वेदचारी मी माणसा तर्क अतिविस्तारी म्हणू लागला वेळी ऐकोणी समस्त नगर लोक विस्मय करिती सकळी क होईल अवतार कारणिक म्हणून बोलती अपनात, आचार व्यवहार प्रायचित्त समस्तांशी आपण बोलत वेदांत भाष्य वेदार्थ सांगतसे द्विज वरांशी वर्तताय से तयासी, झाली वर्षे षोडशी विवाह करू म्हणती पुत्रासी माता पिता अवधारा विचार करती पुत्रा सवे, बारे लग्न तुवा करावे श्रीपाद म्हणे भावे, माझी वांचा सांगेन, कराल विवाह माझा तुम्ही सांगो ऐका विचार आम्ही वैराग्य श्री संगे असेन मी काम्य आमचे जवळी ते श्री वाचून आणे कनारी समस्त जाना माते सरी जरी आणल ते सुंदरी वरीन म्हणी तये वेळी आपण तापसी ब्रह्मचारी योग श्रिय वाचो नारी बोलधरा निर्धारी वल्लभ नाम माझे श्रीपादसी वल्लभ नाम ऐसे झाले त्रिमूर्तिकैसे पीतया ते म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी ऐकोनी पुत्राचे वचन आठविले पूर्वसूचन भिक्षुके सांगितली जे खून सत्य झाली म्हणतसे आताच या आबोलासी मोडा घालिता परियेसी विघ्न होईल त्वरितेसी म्हणून विचारिती तये वेळी न म्हणावे पुत्र यासी, अवतार पुरुष तापसी जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती दोघे निश्चय करु आपले मणी पुत्राभिमुख जनक जननी होती आशा अम्मा लागुनी प्रतिपाळसी म्हणून या ऐशी मणी व्याकुळीत डोळा निघती असुपात माता पडली मूर्छागत पुत्र स्नेह देखोनी मातेचे दुःख संभोखीत परम पुरुष उठवनी स्वहस्ते देख अश्रुपात पुषितसे न करी चिंता अहो माते जे मागसी ते देईन तुते करुणी चित्ता ते रहा सुखे म्हणतसे बारे तुझ करिता आपण दुःख विसरले संपूर्ण रक्षसी आम्हा रुद्धा लागुन दैन्य वेगळे करुणी अपना पुत्र असती आपणा दोन पाय पांगुळ अक्षहीन त्या ते पोशील आता कोण आम्हा कवन रक्षिल ऐकोनी जननीचे वचन अवलोकी अमृत दृष्टी करुन, पुत्र दोघेही झाले सगुण आली दृष्टी चरणादिक वेदशास्त्रादि व्याकरण सर्व म्हती तक्षण दोघे येऊनी धरती चरण कृतार्थ झालो म्हणून या आश्वासून तया वेळी दिदला वर तत्काळी पुत्रपौत्री नांदा प्रबळी स्त्रियांयुक्त युक्त सनातन सेवा करा जनक जननी पावा सुख महाज्ञानी इह सौख्य पावोनी, वालमुक्त हे निश्चये ऐसे बोलोनी तयांसी संबोधितले मातेसी पाहोनिया दोघा पुत्रांसी राहता सुख पावाल पुत्र दोघे शतायुषी निच्छयधरीत ओ माणसी कन्या पुत्र होती लयांसी तुम्ही नेत्री देखाल अखंड लक्ष्मी यांचे घरी यांचे वंश परंपरी कीर्तिवंत चराचारी, संपन्न होती वेदशास्त्रे आमची अवज्ञान करिता निरोप द्यावा अम्हा त्वरिता जाणे असे उत्तर पंथा, दीक्षा द्यावया साधुजना सांगोनी मात्या पित्यासी अदृश्य झाला परियेसी पावला त्वरित पुरी काशी गुप्त रूपे होता तेथे निघाला तेथुनी विना, भेटी घेऊनी नारायणा ना, अवतार असे आपणा कार्याकारण मनुष्य देही दीक्षा करावया भक्तजना ತೀರ್ಥೇ ಹಿಂಡನೆ ಮನೋವೇಗೆ ಆಪಣಾ ಮನೋ ವೇಗಾರ್ಗಕ್ರಮಣೀರ್ಥ ಗೋಕರ್ಣಸಿ ಐಕುನಿ ಸಿಚವಚನಧಾರಕಿಶಾಶ್ರೋತೆ ಜನ ಮಣಿ ಸರಸ್ವತಿ ಗಂಗಾಧರುಚರಿ ಪರಮಕಥಾ ಕಲ್ಪತರೌ ಶ್ರೀನೃಸಿಂಹ ಸರಸ್ವತ್ಯುಪಾಖ್ಯಾ ಸಿದ್ಧಧಾರಕ ಸಂವಾ दत्तात्रय अवतार कथन नाम पंचमीध्याय श्री श्रीपादशी वल्लभ नृसिंहसरस्वती दत्त अर्पणस्तू ओवी संख्या अठ्ठ्यात्तर श्री गुरुदत्तात्रपणमस्त श्रीगुरुदेवत्त श्री स्वामी समर्थ